हाय, नमस्कार सर्वांना. छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुवर्णा आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण कुठल्याही कार्यक्रमाला बनवणारी गोडाची वस्तू म्हणजे बूंदी, आणि ती बूंदी आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने घरी बनवून दाखवणार आहे. एकदम छान आणि मस्त गोड गोड अशी ही बूंदी बनते आणि एकदम दाना दाना पण मस्त मोकळा झालेला आहे तिचा. बघा किती मस्त अशी एकदम हलवाईसारखी आपली ही बूंदी बनलेली आहे आणि खूप मस्त मी कलरफुल ही बूंदी बनवलेली आहे, खूप छान आहे. चला तर मग आता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. मी ना इथं 1 कप बेसन घेतलेलं आहे आणि हे मी ना चाळणीने चाळून घेतेय. चाळणीने चाळून घ्यायचं म्हणजे आपल्याला पीठ भिजवताना ना गाठी मोडायला जास्त प्रॉब्लेम होत नाही, इझिली आपलं पीठ भिजतं. आणि हा दुसरा कप, 2 कपाचं मेजरमेंट घेऊन मी बूंदी बनवणार आहे. पीठ आता व्यवस्थित चाळून झालेलं आहे आणि त्यामध्ये मी ना थोडंसं सॉल्ट टाकतीये, कारण कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं नमक टाकलं की त्याची चव अजूनच छान येते. तर आता हे पीठ आपण छान मिक्स करून घेऊया. पीठ शक्यतो आहे ना एकदम जास्त पाणी टाकून नाही भिजवायचं, थोडं थोडं पाणी टाकतच भिजवायचं. आणि हे थोडं थोडं पाणी टाकून भिजवण्याच्या मागचं कारण अजून एक हे की आपण जेवढं जास्त याला हलवत राहू ना, एवढं हलवून हलवून मिक्स करू ना, तेवढं हे बॅटर येत ना ते छान फ्लफी बनतं आणि आपली बूंदी ना छान फुलते त्यामुळे. हे बघा आपली कन्सिस्टन्सी ना अशी, हे बघा इथं टाकलं की असा डॉप म्हणजे एक असं गोल सर्कल आल्यासारखं होतंय ना. ही अशी कन्सिस्टन्सी आली ना तर समजायचं की आपलं मिश्रण जे आहे एकदम परफेक्ट झालेलं आहे. आणि बघा अजिबात लम्स तयार झालेले नाही आहे यामध्ये एक पण. यामध्ये साधारणतः 1 चमचा आहे ना तेल टाकून घेतलेलं आहे मी.
आणि मी आता ह्या बॅटरमधून ना थोडंसं बॅटर साईडला काढून घेणार आहे. मी कलरफुल बूंदी बनवते आहे, त्यामुळे मग थोडा रेड कलर आणि थोडासा ग्रीन कलर असं दोन शेडमध्ये मी बनवणार आहे. आणि यामध्ये टाकूया थोडीशी हळद आणि हे कलर वगैरे वापरून हे पूर्ण ऑप्शनल आहे. तुम्हाला प्लेन पाहिजे असली तर तुम्ही डायरेक्ट हळद टाकून डायरेक्ट एका कलरमध्ये पण बनवू शकता. आता हे मिश्रण तयार करून झालेलं आहे, हे आपण साईडला ठेवून घेऊया. आणि आता हे जे दोन बॅटर आहेत त्यामध्ये मी ना ग्रीन फूड कलर आणि एका याच्यामध्ये रेड फूड कलर वापरतीये. दोन दोन ड्रॉप टाकावं लागलेले आहेत मला छान कलर येण्यासाठी. चला आता आपले सर्व बॅटर करून तयार झालेले आहेत. आता आपण बूंदी करून घेऊया. तर बूंदी बनवण्यासाठी मी इथे ना इंडक्शनवर एक कढाई ठेवलेली आहे आणि बूंदी तुम्ही तुपात, तुम्हाला जर आवडत असेल ना तुम्ही तुपात पण बनवू शकता. मी इथं तुम्हाला ना तेलामध्ये बनवून दाखवत आहे. तेल थोडं जास्तीचंच वापरायचं. जेव्हा आपण खूप कमी तेलात ही बूंदी बनवतो ना, कमी तेल असलं ना तर तिच्या असे छान अशी गोल फुलत नाही, ती ना अशी चपटी चपटी बनते. तर जास्त तेल टाकून तुम्ही जर अशी मोकळी बूंदी तळली ना तर छान शेपलाही मस्त गोल गोल बूंदी तयार होते. हे बघा, बूंदी तळण्यासाठी ना आता तेल पण मस्त तापलेलं आहे आणि मी बूंदी तळण्यासाठी हा झाऱ्याचा वापर करणार आहे. तुमच्याकडे जर असा झाऱ्या नसेल ना तर तुम्ही नॉर्मली आपला जो तळण्याचा झाऱ्या असतो ना ते पण वापरू शकता. आणि एकाच वेळेस खूप जास्त बूंदी नाही टाकायची, जेवढं आपल्या कढईत बसते ना तेवढीच टाकायची. खूप जास्त जर टाकली ना एकमेकांना चिटकून आहे ना अशी बूंदी व्यवस्थित दाणेदार बनत नाही आपली. बघा बूंदी तळून झालेली आहे आणि किती मस्त गोल गोल बूंदी तयार झालेली आहे. बूंदी जास्त खूप कडक पण नाही तळायची. हे बघा असं दाणा आहे ना थोडासा नरम नरम असला पाहिजे. खूप कडक जर केली ना तर आपली बूंदी अशी कडक कडक लागते खायला.
आता माझी येलोवाली पूर्ण बूंदी तळून झालेली आहे. आता मी ना ग्रीनवाली तळून घेते आहे. हे बघा किती मस्त ग्रीनवाली बूंदी आपली तयार झालेली आहे. आता आपण रेड कलरची तळून घेऊया. हे बघा किती मस्त कलर आलेला आहे रेड कलरचा पण. हे बघा किती मस्त अशी कलरफुल बूंदी माझी तळून तयार झालेली आहे. आता आपण पाक बनवून घेऊया. तर आता इथं मी ना पाक बनवण्यासाठी ना इथं ही 1 कप साखर घेतली, अजून ही 1 कप, आपण 2 कप बेसन पीठ घेतलं होतं त्यासाठी 2 कप साखर वापरलेली आहे. आणि त्यात टाकूया 1 कप पाणी, अजून वरतून थोडंसं ॲड करते मी. जेवढा आपण पाक उकळेल ना तेवढा तो गोडाचा पदार्थ छान लागतो, त्याच्यासाठी मी ना एक्स्ट्राचंच पाणी वापरून थोडासा हा पाक बनवत असते. हे बघा आपली साखर मेल्ट होऊन पाकाला चांगली उकळी आलेली आहे आणि हलकासा बघा असं ड्रॉप ड्रॉप सारखं तयार झालेलं आहे पाकाला. एवढ्याच कन्सिस्टन्सीचा आपल्याला पाक बनवायचा आहे. हे बघा बोटावर पण दाखवते मी तुम्हाला. हे बघा असे हलकंसं हे झालं पाहिजे. आता मी इंडक्शन पंप बंद करून देते आहे आणि हा पाक आहे ना थोडा वेळ आपण हलकासा थंड करून घेणार आहोत. जास्त उकळता पाक नाही टाकायचा, नाहीतर आपली बूंदी जी आहेत ना ती खूप अशी सॉफ्ट सॉफ्ट बनते. थोडी बूंदी अशी क्रंचीनेस पण असला पाहिजे तिच्यामध्ये, तेव्हा ती अजून छान लागते. तर आता मी हा पाक कोमट करून घेते आणि मग दाखवते. हे बघा माझा पाक आहे ना हलकासा थंड करून झालेला आहे. आता हा पाक आपण आहे ना बुंदीमध्ये ओतून घेऊया.
आणि याला थोडंसं छान हलवत राहायचं, म्हणजे आपले काय होईल, पाक आणि बूंदी सगळे एकत्र छान मिक्स होईल आणि पूर्ण बुंदीमध्ये पाक छान ऑब्झर्व होईल. 1-2 मिनिटासाठी आता आपण असं सोडून देऊया आणि पुन्हा एकदा हलवून देऊया. 2 मिनिटं झालेले आहे, पुन्हा थोडीशी ना हलवून देऊया. पुन्हा 2 मिनिटं ही बूंदी छान पाकात मुरलेली आहे आणि आता मला खूप जास्त गोड नको आहे, त्यामुळे मी ना ही बूंदी आता आहे ना यातला जो एक्स्ट्राचा पाक आहे ना तो मी काढून घेणार आहे. अशा प्रकारे मी तिच्यातला एक्स्ट्राचा जो पाक आहे ना तो सगळा काढून घेते. आणि तुम्हाला जर खूप असं गोड आवडत असेल ना तर तुम्ही अशी जरी थोडा वेळ ठेवून दिली ना तर हा जो राहिलेला पाक आहे ना त्यात पूर्ण ऑब्झर्व होऊन जाईल. हे बघा, माझी पाकातनं सर्व बूंदी काढून तयार झालेली आहे आणि मी अशी आता ही सुकायला ठेवलेली आहे. 10-15 मिनिटं सुकल्यानंतर ना मस्त ड्राय ड्राय बनेल, एकदम हलवाईसारखी ही बूंदी तयार होते. एवढी साधी सोपी रेसिपी असताना आता बूंदी खाण्यासाठी प्रत्येक लग्नाची किंवा पंक्तीची वाट बघायची गरज नाहीये. पाहिजे तेव्हा आपण घरात बनवून खाऊ शकतो. आणि विशेष म्हणजे ही बूंदी माझ्या मुलाला खूप आवडते आणि आम्ही सध्या युरोपमध्ये राहत असल्यामुळे इथं काही आपल्या इंडियासारखे काही लग्न नाही किंवा ना देवाच्या पंक्ती पण नाही आहेत, त्यामुळे माझ्या मुलाला खूप खावीशी वाटली, त्यामुळे मी ही रेसिपी बनवलेली आहे आणि ही तुमच्यासोबत पण शेअर केलेली आहे. तर कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.